आध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या मार्फत आज आपण गेली नऊ वर्ष साई सेवकांची साईंची पालखी पेण ते शिर्डी हा प्रवास करत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये जवळपास दोनशे पदयात्री हे सो- सहभागी झालेले आहेत. आज आपण पेण साई मंदिरात हे प्रस्थान करत आहोत. आज रात्रीचा वस्ती खोपोली इथे आहे आणि दहा तारखेला बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये आपण प्रस्थान होणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी आमचे गणेशदादा गायकर जे साई भंडारा करत असतात दर गुरुवारी, त्यांच्या माध्यमातून टी शर्ट देण्यात आलेले आहेत. तसेच असंख्य साई भक्तांच्या कृपेने, म्हणजे साई भक्तांचा सहभाग या पालखी सोहळ्यासाठी लागतो आणि त्यांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा संपन्न होत असतो. हे सर्व साई सेवक, साई भक्त साई मंदिरामध्ये येऊन आम्हाला जे सहकार्य करतात त्यांना आम्ही धन्यवाद देतो. आणि आमचा साई सेवकांचा साई पालखी सोहळा बाबांच्या आशीर्वादाने व्यवस्थित पार पडावा या आम्ही साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
साई सेवक अध्यात्मिक सामाजिक संस्थेतर्फे साई सेवक पदयात्रा पालखी सोहळ्याचे दिमाखात आयोजन. साई सेवक अध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या वतीने पेण ते शिर्डी अशा मार्गे निघणाऱ्या साई सेवक पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन मंगळवार तीन डिसेंबर रोजी करण्यात आले असून मंगळवार डिसेंबर दहा रोजी पर्यंत हा सोहळा संपन्न होणार आहे. आज नवव्या वर्षाचे औचित्य साधत साई सेवक पालखी पदयात्रेला सकाळी नऊ वाजता पेण साई मंदिरापासून सुरुवात झाली. सर्व साई भक्तांनी सोहळ्याप्रसंगी साई मंदिरात उपस्थित राहून साईबाबांच्या पालखीचे दर्शन घेतले. उद्योजक व साई सेवक गणेश गायक, शिवराय हॉटेल मालक नंदेश पाटील, पंकज घोसाळकर, राजू पिच्चिका, माजी नगरसेवक भावना बांधणकर, संजय पाटील, दीपक रामाणे, लल्ला आवासकर, अध्यक्ष गणेश जांभळे, महेश म्हात्रे, दिनेश खामकर, अविनाश जोशी, प्रसन्ना जोशी, दीपक समेळ, अप्पा पवार, विलास पाटील आदी साई सेवक तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हात खाली घे, हात खाली घे.